नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणीसाठी एक आनंदाची आणि खुशखबर आहे. लाडक्या बहिणीच्या खात्यावरती कालपासून पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आता हे नेमके लाडक्या बहिणीच्या कोणत्या खात्यावर पैसे जमा केले जात आहेत, कोणत्या लाडक्या बहिणीला याचा लाभ दिला जात आहे, आपण जर केवायसी केलेली असेल तर मग आपल्याला लाभ मिळणार का, जर आपण केवायसी नाही केली तर आपल्याला हे पैसे मिळणार का, किती पैसे मिळणार याची माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर याच्यातला काळं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. त्याचपूर्वी जे काही लाडक्या बहिणी असतील त्या लाडक्या बहिणीला जर अशाच योजनेची माहिती पाहिजे असेल तर नक्कीच हा व्हिडिओ शेअर करायला सुद्धा विसरू नका. लाडक्या बहिणीनो, अतिशय महत्त्वाचा असा अपडेट आहे. लाडक्या बहिणीला केवायसी करण्याकरता दोन महिन्याची मुदत ही देण्यात आली होती, परंतु बऱ्याच लाडक्या बहिणीसाठी जे काही केवायसीची प्रोसेस असेल ती स्लो असल्या कारणाने बऱ्याच काही लाडक्या बहिणीच्या केवायसी झाल्या नव्हत्या आणि ज्या ज्या लाडक्या बहिणीच्या केवायसी झाल्या अशाही लाडक्या बहिणीच्या खात्यावर आता दीड हजार रुपये कालपासून जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आपल्या खात्यावर सुद्धा हे पैसे आलेले आहेत, आपण सुद्धा आपलं खातं चेक करू शकता. आणि जर आपण केवायसी केली नसेल तर अशाही लाडक्या बहिणीला एक वेळची संधी देण्यात आलेली आहे. दोन महिन्याचा जो काही कालावधी असेल त्या दोन महिन्याच्या कालावधीला भरपूर काही टाइम लागणार आहे. केवायसी सुद्धा करणं बंधनकारक असणार आहे, परंतु दिवाळी सुद्धा महत्वाची असणार आहे. म्हणून त्या लाडक्या बहिणीच्या खात्यावर सुद्धा दीड हजार रुपयाचा हप्ता कालपासून जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. ज्या काही लाडक्या बहिणी पात्र होत्या त्या सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यावर हे पैसे जमा केले जात आहेत. आणि त्यानंतर परत दीड हजार रुपयाचा हप्ता हा आपल्याला जे काही जे काही पूजन असते म्हणजे लक्ष्मीपूजन झाल्यानंतर आपल्याला भाऊबीज असते, त्या भाऊबीजीच्या मुहूर्तावर आपल्या लाडक्या बहिणीला परत एकदा दीड हजार रुपयाचा मानधन हे दिलं जाणार आहे. अशा पद्धतीने लाडक्या बहिणीला या दोन महिन्याचे तीन हजार रुपये एकत्र वाटप केले जाणार आहे. आज दीड हजार रुपये आणि आपल्याला परत काही दिवसांनी लाडक्या बहिणीला परत दीड हजार रुपयाचं हे मानधन दिलं जाणार आहे. अशा पद्धतीने लाडक्या बहिणीसाठी एक आनंदाची बातमी होती. लाडक्या बहिणीच्या केवायसी कशा करायच्या याचं सुद्धा आपण अपडेट घेत राहू, परंतु त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.